आपण साहित्य बघून घेऊया. आपण पावशेर रवा घेतलेला आहे. त्या हिशोबाने आता वाटी जर सांगितलं तर तुम्हाला वाट्या माझ्या वेगळ्या असतील, तुमच्या वेगळ्या वाट्या, त्याच्यामुळं पावशेर रवा आपण बारीक रवा घेतलेला आहे आणि तो असा अर्धा तास व्यवस्थित भिजवून घेतलेला आहे. बघा तुम्ही किती व्यवस्थित असं वरती पाणी आलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरं, तीळ आणि चिली फ्लेक्स घेतले आहे. ह्याच्याऐवजी तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट पण वाटून घेऊ शकता आणि चवीपुरतं मीठ. हे बघा आपला रवा किती व्यवस्थित फुगून आलेला आहे. आता आपण ह्याच्या वरचं जे पाणी आहे ते काढून घेणार आहोत. पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित आता तो आपला फुगून आलेला आहे वरती. दोन तांबे पाणी आपण घेतलं होतं ते आता व्यवस्थित आपण उकळून घेतलेलं आहे. आता आपण हा जो रवा भिजवत घातला होता तो आपण ह्यामध्ये टाकून घेऊया. आणि तुम्हाला जर पाणी लागलं अजून तर तुम्ही पाणी टाका, पण ते गरम पाणी करून टाका. हे बघा असं रवा आपण ह्यात टाकला की पाणी कसं घट्ट होत राहतं, मग त्यासाठी आपल्याला अजून गरम पाणी लागेल. तर आपण अजून एक एक ते दीड ग्लास गरम पाणी ह्यात ॲड करू. त्यामुळे आधीच गरम पाणी करून बाजूला करून ठेवायचं, कारण की पाणी आपल्याला लागू शकतं ह्यामध्ये. आता हे कंटिन्यू हलवत राहणार आहे आपण, कारण की त्याचे गाठी नको व्हायला, गिथड्या नाही झाल्या पाहिजे, ते व्यवस्थित असं मऊ झालं पाहिजे. हे बघा आता ह्याच्या गाठी व्हायला आल्या तर आपण गाठी न होऊ देता आपण ते कंटिन्यू ढवळत राहायचंय. तुम्ही ह्यामध्ये पाणी ॲड करू शकता अजून. हे पहा तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित असं आपल्याला आता चिकटपणा आलेला आहे ह्याला. आता आपण ह्यामध्ये आपण ज्या वस्तू सगळ्या काढून ठेवल्या होत्या त्या ॲड करून घेऊया. आपण ह्यामध्ये चिली फ्लेक्स टाकून घेऊया. तुम्ही ह्याऐवजी हिरवी मिरचीची पेस्ट करून टाकली तरी चालेल. जिरं, तीळ आणि चवीपुरतं मीठ हे आपण आता सगळं ह्याच्यामध्ये ॲड करू. आणि बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर आपण एकजीव करून घेऊया. तर किती व्यवस्थित आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे मेन कापडावर म्हणजे प्लॅस्टिकवर टाकून घेऊया उन्हामध्ये. हे पहा अशा प्रकारे आता आपण हे पळीचे आपले पापड टाकून घेऊया. तर मी किती व्यवस्थित आता हे टाकून घेतलेले. अशाच प्रकारे आपण आपले सगळे पापड टाकून घेऊया. आता आता अशा प्रकारे आपले हे सगळे पापड करून झालेले आहेत. आता आपण हे एक तासाने पलटी करून घ्यायचेत परत. ह्याला जास्त वेळ ऊन दाखवायची गरज नाही. आपण एका तासाने हे पलटी करायचेत आणि नंतर परत दोन तासांनी ते पलटी करून दोन ते तीन दिवस व्यवस्थित कडकडीत वाळून घ्यायचे. हे पहा आता रव्याचे पापड तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित ते सुकलेले आहेत. मी तुम्हाला हे फ्राय करून दाखवते ते किती व्यवस्थित फुलतात आणि हे तीन दिवस व्यवस्थित कडकडीत उन्हामध्ये आपण पूर्ण सुकवले आहेत. हे तुम्ही वर्षभर वापरू शकता. आपण हे रव्याचे पापड दाखवते मी तुम्हाला किती व्यवस्थित तळले जातात ते. खायला सुद्धा खूप छान लागतात आणि करायलाही खूप सोपे आहेत. हे पहा अशा प्रकारे आपले रव्याचे पापड आता व्यवस्थित खाण्यासाठी तयार झालेले आहेत.